नमस्कार, आपल्यासोबत समस्त महाजन ग्रुप मुंबईचे ट्रस्टी माननीय गिरीशभाई शहा हे आहेत. गिरीशभाई शहा हे नाव महाराष्ट्राला खूप सुपरिचित आहे. खऱ्या अर्थानं जल, जमीन, जंगल आणि जनावर यांचं रक्षण करणं, पर्यावरणाचं संरक्षण, संवर्धन, जतन या संदर्भात महाराष्ट्रात अग्रक्रमाने आपल्या संस्थेचं नाव घेतलं जातं. खऱ्या अर्थानं आपण एक हिरे व्यापारी आहेत आणि खूप मोठा आपला व्यवसाय आहे. मुंबईसारख्या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये राहतात आणि एवढं सर्व असताना देखील आपल्याला शेतीमध्ये काम करावं, पाण्यामध्ये काम करावं, कृषी क्षेत्रात काम करावं असं का वाटलं?
1996मध्ये माझा हिराचा व्यवसाय फार चांगल्या लेवलला पोहोचला होता आणि गुरुदेव कन्या चंद्रशेखर विजय महाराजांनी मला आज्ञा केली की तुला समाजासाठी पण काम करायचं आहे आणि म्हणून मी 1996, 1996पासून या कामाला लागलो. आणि पहिल्या गौशाळेचं काम म्हणजे बाजारात जाऊन चारा विकत आणा आणि गाईला द्या एवढंच मला समजायचं. पण जसं जसं या कामात लागलो त्यामुळे समजलं की सिर्फ चारा विकत आणून गाई सांभाळणं शक्य नाही आहे. आपला स्वतःचा चारा उरला पाहिजे, आपल्याकडे स्वतःचं पाणी पाहिजे आणि आपल्या पर्यावरणाला सुधारायला आपले देशी वृक्ष लावायला पाहिजे. त्यामुळे विगत 30 वर्षापासून सतत हे काम करत करत आज आम्ही या मुकामाला पोहोचलो आहोत की पूर्ण भारतात आपण हे काम करू शकत आहोत.
साधारणपणे आपल्या कामाची जी व्याप्ती आहे आता किती राज्यांमध्ये असेल आणि किती जिल्ह्यांमध्ये आहे?
सध्या महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या 5 राज्यामध्ये आमचं प्रेझेन्स पूर्ण आहे. तसं तर मी भारत सरकारच्या जीवजंतू कल्याण बोर्डवर आहे, म्हणून पूर्ण भारताच्या सगळ्याच राज्याच्या 17,421 गौशाला पांजरापोळचं नेटवर्क आहे, प्रत्येक राज्याचं नेटवर्क आहे. पण मुख्यत्वे या 5 राज्यावर आमचा विशेष फोकस असतो.
साधारणपणे या 5 राज्यांमध्ये किती गावांमध्ये आणि किती आपण पाणलोटाचं काम केलेलं आहे, किती नदी खोलीकरणाचं काम केलेलं आहे?
सध्यापर्यंत आम्ही 850 गावात नदी नाले तलाव खोलीकरणचं काम पूर्ण केलं आहे. गौचर विकास म्हणजे गायरान विकासचं काम केलं आहे आणि जवळजवळ 1.5 लाख एकर गायरानचं काम पूर्ण झालं आणि 20 लाख देशी वृक्ष, मी देशी वृक्ष विशेषतः म्हणतो, त्याच्यात वड आहे, पिंपळ आहे, आंबा आहे, चिंच आहे, नीम आहे, मग औदुंबर आहे, जामून आहे, कदम, करंज, अर्जुन, समी असे सगळे वृक्ष देशी जे 400-500 वर्षाचं ज्याचं जीवन आहे अशा वृक्षाचे 20 लाख वृक्ष आम्ही वृक्षारोपण करून घेतले.
साधारणपणे महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था पाण्याच्या संदर्भात काम करतात, परंतु आपण एक वेगळं आगळं वेगळं काम करतायत. पाण्यासोबतच आपण जंगल देखील वाढवतायत आणि विशेष करून आपण जे सांगितलं की स्थानिक प्रजातींची आपण झाडं लावतायत, यामधली आपली प्रेरणा काय आहे?
काय असतंय, आपण कुठली एक वस्तू खाऊन पोट भरत नाही, 32 पक्वान पाहिजे. तर गावाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर नुसतं चारा उगवून नुसतं पाणी करून होत नाही. ते कॉम्बो आहे. जसं तुम्ही सुरुवात केली जळ, जंगल, जमीन, जनावर, हे चक्र आहे. त्या चक्रातलं एकच काम केलं तर चक्र चालणार नाही. पाणी असेल तर त्याच्यासाठी नाले खोलीकरण, तलाव खोलीकरण करायला पाहिजे. ते झालं की गावाचं गायरान स्वच्छ करून घेतलं पाहिजे, तर गायी त्याच्यात चरतील, तर गायी चरतील मग गावाचं पर्यावरण पण सुधारलं पाहिजे. पण त्याच्यासाठी प्रत्येक गावात 4000 देशी वृक्ष लावले पाहिजे, जे 400-500 वर्षाचं त्याचं जीवन असेल. तसं केलं तर एका गावाला 2 कोटी रुपयांचा खर्च येईल. पण त्याच्यासमोर माझा जो अनुभव आहे, गावाला वर्षाचे 5 कोटी रुपयाचं इन्कम वाढेल.
साधारणपणे आपण ऐकतोय की जालना जिल्हा असेल, लातूर जिल्हा असेल, हे देशभरामध्ये रोल मॉडेल ठरत आहे. ज्या ठिकाणी ओसाड जमीन होत्या, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीमध्ये टँकरनी पुरवठा करावा लागत होता, अशा गावांमध्ये आपण इरिगेटेड लँड केली, ऊस लावू लागले लोक, तर हे कशामुळे घडलं साधारणपणे?
गावाचं पाणी गावात, शेताचं पाणी शेतात, हा जो भारत सरकारमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदींनी हा सूत्र दिला आहे, तर त्या सूत्राला आम्ही बरोबर पकडलं. ट्रेडिशनली बघितलं, 500 वर्षापूर्वी, 1000 वर्षापूर्वी कोण इंजिनियर होते, तरी प्रत्येक गावात तलाव होते आणि जिथं पाणी होतं तिथंच गाव बसत होतं. नदी असू दे किंवा तलाव असू दे किंवा नाले असू दे. तर आता जालन्याचं एक तलाव आपण बघितलं तर 650 एकरचा तलाव आहे. तर एवढ्या तलावामध्ये जे पाणी भरेल ते त्या गावाच्या जनसंख्येला 2 ते 3 वर्षपर्यंत चालेल. मी आज jalgaon आलो आहे तर jalgaonमध्ये पण बघत होतो, इकडे फार मोठ्या तलावाचा एक उल्लेख आहे. तर jalgaonची जी मूळ पाण्याची व्यवस्था आहे ती तलाव आधारित होती. याप्रमाणे आपल्याला जर पाण्याची व्यवस्था झाली, गायरांची व्यवस्था झाली, त्यामुळे पशुधनची व्यवस्था झाली, तर आपलं सगळ्यांचं स्वास्थ्य पण सुधरेल. Because organic manure वाढेल, गोबर वाढेल, गोबर वाढल्यामुळे ऑर्गॅनिक फार्मिंग वाढेल. तर नॅचरल फार्मिंग वाढली तर डॉक्टरांकडे जायचे काम कमी पडेल, रासायनिक खताची कमी जरूर कमी पडेल.
साधारणपणे आपण आता बघतोय की महाराष्ट्रामधल्या कुठल्याही ग्रामपंचायतीला, कुठल्याही गावाला पाण्याची समस्या निर्माण झाली तर ते समस्त महाजन ग्रुपकडे अप्रोच करतात आणि समस्त महाजन ग्रुपच्या माध्यमातून जेसीबी उपलब्ध करून घेतात. तर हे नेमकं काय आहे, आपण जेसीबी कशा प्रकारे देतो, त्याचं थोडं आपण सांगाल का?
ज्या पण गावाला स्वतःच्या गावाचे नाले खोलीकरण किंवा तलावचं खोलीकरण करायचं असेल तर त्याला JCB machine आम्ही देतो. आम्ही सध्या तर कॉन्सन्ट्रेटेड केलं की आम्ही एक जालना जिल्हा दत्तक घेतला, तर मेजर काम जालन्यामध्ये करतो, दुसरं वाडा पालघरला करतो मुंबईच्या जवळ. मशीन आम्ही देतो, डिझेल गाववाल्यांनी द्यायचं, हा आमचा नियम आहे. त्यामुळे गाववाल्यांचा जुगाव होतो आणि एका गावात साधारणपणे 7-8 महिने मशीन चालले तर त्या गावाचे सगळे नाळे, तलाव सगळेच त्याच्या मूळ पूर्व स्थितीत येतील. त्यामुळे त्या गावात जेवढं पण पाणी जमा होईल ते पाणी रिचार्ज होऊन कोण गावाचे कुवे वगैरे आहेत ते पण ते पण स्वच्छ होतील, पाणी भरून जाईल, तर रिचार्ज फार होईल. तर आमचा खर्च मशीनचा आमच्याकडे आहे, डिझेलचा खर्च गाववाल्यांनी करायचा आणि असं आपण एका दुकानी मिळून दोन हातांनी टाळी वाजवून गावाच्या समस्या पूर्णकालीन सोडवून घ्यायच्या.
खऱ्या अर्थानं लोकसहभागाचं जे मॉडेल आहे ते आपण खूप छानपैकी महाराष्ट्रामध्ये विकसित केलेलं आहे आणि हे जे रोल मॉडेल आहे नक्कीच महाराष्ट्राच्या पाणीदार होण्यामध्ये सहभागी ठरणार आहे. परंतु हे सगळं करत असताना अर्थाशिवाय कुठलीच गोष्ट शक्य होत नाही. तर एवढे सगळे जेसीबी आपण गावांना देतात, एवढे सगळे झाडं लावतात, इतकं सर्व साधारणपणे करत आहात आपण, तर हे सगळं करण्यासाठी निधीची उपलब्धता आपल्याला कशी होते?
सामान्यतः आमच्याकडे मुंबई आणि CSRचे डोनर आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही मशिनरी वगैरेची व्यवस्था करतो. गाववाल्यांनी डिझेलची व्यवस्था करायची असते. महाराष्ट्रामध्ये 44,000 गाव आहेत. 44,000 गावाचं काम मी करू शकणार नाही एकटा, पण 44,000 कार्यकर्ता जुडले तर प्रत्येक महाराष्ट्रामध्ये मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या किती, 44,000 फॅक्टऱ्या असतील की नाही, त्यांनी आपलं CSR निधी दिला तर 44,000चं गाव काम 5 वर्षात पूर्ण होईल.
बरोबर, बरोबर आहे.
त्याच्यात सरकार, समाज आणि संस्था हे तिन्ही जुडले तर महाराष्ट्राच्या 44,000 गावाचे गायरान तयार व्हायला, तलाव खोलीकरण, नाला खोलीकरण व्हायला, देशी वृक्षाच्या वृक्षारोपणला 5 वर्ष लागणार नाही. देवेंद्र फडणवीसची ही टर्म पुरी व्हायच्या पहिला काम पूर्ण होते.
खऱ्या अर्थानं आपण बघतोय की समस्त महाजन ग्रुपच्या माध्यमातून राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये एक अभूतपूर्व काम सुरू आहे. पाणी हे जरी थंड असलं परंतु पाण्याच्या ज्या समस्या आहेत त्या अत्यंत गरम आहेत.
पाण्याच्या खूप अडचणी आहेत आणि पाण्यावरून खूप भानगडी होत आहेत आणि या पाण्याच्या संदर्भात आपण खूप चांगलं काम करतायत. महाराष्ट्राला एक दिशादर्शक ठरेल अशा प्रकारचं काम समस्त महाजन ग्रुपच्या माध्यमातून 5 राज्यांमध्ये होत आहे आणि खऱ्या अर्थानं हे एक रोल मॉडेल ठरत आहे, राज्याला, शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरते. यातच आपलं पुढचं काही प्रयोजन आहे का? जसं की आता आपण शेतीच्या बाबतीत जर विचार केला तर पाणी आलं, परंतु जे उत्पादन आलं, परंतु त्या उत्पादनाला भाव मिळत नाहीये. तर अशा पद्धतीचं आपलं काही मॉडेल आहे का पुढचं काही?
माझा विचार जसं महाराष्ट्राचे 44,000 गाव आहेत, तसे भारताचे 6.5 लाख गाव आहेत. प्रत्येक गावांनी हे मॉडेल करावं. हे काही रॉकेट सायन्स नाही आहे किंवा मी इन्व्हेंट केलेली कुठली वस्तू नाही आहे. परापूर्वपासून हजारो वर्षापासून आपल्याकडे पाण्याची व्यवस्था तलावात होती, आपल्याकडे गायरान होते, आपल्याकडे देसी वृक्षाचे वृक्षारोपण होते आणि आपल्या गावाची शेती, आपल्या गावाच्या पशुधन, ज्याला सध्याच राष्ट्रपतीजींनी जीवनधन म्हटलंय, त्याच्या गोबर आणि गोमूत्राच्या आधारित होती. म्हणजे कॉस्टच कमी होती. कॉस्ट कमी होण्याकारणे यदि प्राइसिंग कमी पण मिळाले तरी शेतकऱ्यांना नुकसान होणार नाही, कारण का इनपुट कॉस्ट पण कमी होती. रासायनिक खत आणि पेस्टिसाईडचा खर्चच करायचा जरूर नाही आहे, कारण काय ते विषारी अन्न खायची जरूर कुठं आहे. तर कॉस्टिंग कमी झाली तर आपल्या लोकांना ते स्वस्त मिळेल, स्वच्छ मिळेल आणि स्वास्थ्यवर्धक मिळेल.
धन्यवाद. या मुलाखतीमधला शेवटचा प्रश्न आहे माझा की अनेक गावं पाण्याच्या बाबतीमध्ये समस्याग्रस्त होती, आपण तिथे काम केलं, पाणी आलं, उत्पादन वाढलं, 4 पैसे आले आणि आम्ही असं ऐकले की ते जे शेतकरी बांधव होते ते आनंदले, अक्षरशः आनंदाने नाचू लागले आणि आपल्याला आपलं मानू लागले. तर या बाबतीमध्ये असं सगळं छान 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 बघून आपल्याला कसं वाटलं?
फार आनंद होतोय. शेतकऱ्याला आपण आतापर्यंत बिचारा डोक्यावर हात लावून थांबलेला असाच दिसतोय, पण शेतकऱ्यांनी पण शेती आणि पशुपालन देशी पद्धतीने केली. कुठलं हो आपल्याकडे हजारो वर्षापूर्वी कोण शिकवायला आलं होतं, कोण सायन्स होतं, कोण टेक्नॉलॉजी होती? आपल्याला आहे ना, आपण गमार आहोत, बेवकूफ आहोत, अभण आहोत असं अंग्रेजांनी ठोकून मारून आपलं सांगितलं, आपण स्वीकारलं की हो आम्ही आमच्याकडे लोक नाही. मग हजार वर्षापूर्वी आपले बांधलेले मंदिर किंवा राजमहल कोण बांधलं, कुठला इंजिनियर आला? तर तसंच हजार वर्षापूर्वी आपली शेती कोणी केली, आपलं पशुपालन कोणी केलं, तर ते आपल्या परापूर्व आपल्या पूर्वजांनी केलं. आपल्या देशी पद्धतीच्या कडे आपण परत गेलो तर पूर्ण भारत आणि 140 करोड देशवासी सुखावतील, असा माझा पूर्ण भारताला संदेश आहे.
हे होते आदरणीय गिरीशजी शहा.
खऱ्या अर्थानं समस्त महाजन ग्रुपच्या माध्यमातून खूप चांगलं काम सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतामध्ये वर्षाचे दिवस आहे 365, पावसाळ्याचे दिवस 120 आणि या 120 दिवसांमध्ये पाऊस पडतो 15 ते 20 दिवस. आणि या 15 ते 20 दिवस जो पाऊस पडतो त्यामध्ये जमिनीवरून वाहणारा, धरणांमध्ये साठणारा, आपल्या 144 कोटी लोकसंख्येला पुरणारा, इंडस्ट्रीला वापरणारा, डोमेस्टिक यूजसाठी उपयोगी ठरणारा असा जो पाऊस आहे 4 ते 5 दिवस पडतो आणि दिवसभर पडत नाही, तो फक्त एका दिवसामधून 1 ते 1.5 तास पडतो. हे वर्षभरामध्ये फक्त 5 ते 7 तास पाऊस पडतो आणि या 5 ते 7 तास पडणाऱ्या पावसापासून आपल्याला एवढ्या सगळ्या लोकसंख्येला पिण्यासाठी पाणी द्यायचं आहे, शेतीसाठी पाणी द्यायचं आहे, उद्योगासाठी पाणी द्यायचं आहे. आणि म्हणून पाण्यावरती काम करणं, पाणी वाचवणं आणि पाण्याच्या संदर्भात जनजागृती करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि हे काम आदरणीय गिरीशभाई शाह आणि समस्त महाजन ग्रुप अख्ख्या भारतामध्ये नक्कीच करत आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थानं यश देखील प्राप्त होत आहेत. तर धन्यवाद.
धन्यवाद.